तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता सकाळचे साडेआठ वाजलेत, पण आज प्रचंड मिसळ खायची इच्छा होती
अनिकेत.
मिसळपाव.
आणि माझ्याबरोबर कोण आहे ते पाहू शकता तुम्ही,
माधुरी.
माधुरी आहे. ॲक्च्युली तिला सर्दी आली थोडीशी आणि आणि कालपासून तिला मिसळ खायची इच्छा होती.
म्हणून तिखट मिसळ खाणार आहे.
आमची सगळ्यात फेवरेट मोहटा देवी मिसळ जी खांदा कॉलनीतच मिळते, सो तिकडे जाऊन भेटूया. फायनली मिसळच्या ठिकाणी पोहोचलोय, आपली मोहटा देवी स्नॅक्स कॉर्नर. इकडे बघा, हे मुथूट फायनान्स आहे या ब्रिजच्या खाली. वा, दोन घेतेस विदाऊट बटाटा? तुझी वाली
तू तुला बटाटा हवाय?
नाही, मला पण विदाऊट बटाटा.
आता दोन करा, बटाटा नको.
आणि इकडे मस्त मिसळ मिळते,
नगरची मिसळ आहे आमच्या गावची.
नगरची मिसळ आहे ना, प्युअर मटकी मिसळ एकदम झणझणीत. वा, आणि वडा आलेला आहे. हा बघा, एकदम गरम गरम वडा काढला काकांनी.
तोडू का?
यस, तोड ना, गरम वाफ निघते यातून एकदम.
हा.
बेस्टेस्ट वडापाव इथला, नक्की ट्राय करा.
A few hours later.
तर मंडळी, आता मी आलो आहे फोर्टला, ट्रेनने आलो आहे, सी एस टीला उतरलो आणि आता आपण चाललो आहे ॲक्च्युली एका मराठी मूवीच्या प्रमोशनसाठी जे आहे फोर्टला पॅराडॉक्स स्टुडिओला. तो तिकडे जाऊन डायरेक्ट भेटूया. तो फोर्टला ॲक्च्युली पॅराडॉक्स स्टुडिओमध्ये आपला शूट आहे, ज्या मूवीमध्ये आहे प्रथमेश परब आणि Myra. सो दोघांना आपण भेटणार आहोत आणि तिकडे आपले व्लॉगर कॉप आपले राकेश दादा पण येणार आहेत, त्यांनी जे अरेंज केले. सो तिकडे जाऊन भेटूया डायरेक्ट. चला, भरपूर दिवसांनी ॲक्च्युली सी एस टीला आलो आहे, एक दीड दोन वर्षांनी आलो आता. आणि आपले राकेश दादा भेटलेले आहेत फायनली.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार भर.
बऱ्याच दिवसांनी भेटलोय आम्ही. सेटवर भेटलेलो, हसताय ना, हसायलाच पाहिजे.
यस, त्याच्यानंतर डायरेक्ट आता कसं वाटतंय?
मजेत, मस्त.
मजा येते.
प्रथमेश आपला फेवरेट आहे, त्यामुळे मस्त वाटतं.
<laughs> विजय भाई हाय, एकदम मजेत.
<laughs>
हाय बोल, हाय हाय.
पिले पिले ओ मेरे.
तुझ्या ए ए
ए काय धक्का देतो रे?
तू काय डोक्यावर पडलाय का रे? तू मला धक्का दिला ना?
तूच दिला. पिले पिले ओ मेरे.
ए, ए,
ए काय धक्का देतो तू?
काय डोक्यावर पडलाय का रे? तूच मला धक्का दिला ना?
ए तूच मला धक्का दिलाय. तुला माहिती आहे का मी कोण आहे?
हे तुला माहितीये का मी कोण आहे?
तुला हा ठीक आहे, इथे कर.
तू कोणी असेल.
हा हा कोण पण असशील, माझा मुक्काम पोस्ट माहिती आहे का तुला?
हा ये. हा घे.
हा घे परत घे ऍक्शन.
हा ए तू कोण पण असशील, माझा मुक्काम पोस्ट माहिती आहे का तुला?
ए त्या- ए तुझे.
हा ठीक,
दादा, तुझा मुक्काम पोस्ट मला माहिती नाही, पण तुझा पुढचा मुक्काम पोस्ट देवाचं घर असेल. चल, पण हे माहितीये की तुझा पुढचा मुक्काम पोस्ट देवाचं घर असणार आहे.
येत नाही ना?
ठीक आहे, जा राहू दे ते काय.
ठीक आहे, चालेल.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
Rolling, action.
तो वेगळ्या देवा घरी चाललाय.
पण तुम्ही मुक्काम पोस्ट देवाचं घर उद्या म्हणजेच एकतीस जानेवारीला नक्की बघा.
नक्की बघा. चल.
चल.
फायनली शूट झालेला आहे, मजा आली.
येस येस, मजा आली भावा, मस्त, एक नंबर, भारी. आणि भारी करतोस तू रील, असंच करत राहा, एक नंबर.
Thank you thank you. आणि सगळ्यांनी मूवी पाहायला या.
नक्की एकतीस तारखेपासून आपण बघणार आहे, तुम्ही पण बघा. याच्या सगळ्या फॉलोअर्सना विनंती करतो, नक्की बघा.
येस येस, जय महाराष्ट्र.
मुक्काम पोस्ट देवाचं घर. बाय, जय महाराष्ट्र.
मस्त वाटलं सगळ्यांशी भेटून आणि नक्की नेक्स्ट टाइम भेटू आपण पुन्हा एकदा.
मस्त मजा आली. अजिबात नाही,
आता <laughs> येस येस, नक्की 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 माधुरीला नक्की आणेन.
तुला अलाउड नाही एकट्याला.
आणि तुम्ही पण सगळे या पनवेलला, नक्की या. मी फोन नंबर राकेश दादाला दिला आहे, पुन्हा तुम्हाला पण देतो. <laughs>
आणि पनवेलला घेऊन जा आम्हाला धाब्यावर.
यस, ढाब्यावर जाऊ आपण पार्टी करायला.
ए हे, रहा नहीं जाता.
आणि आता प्रचंड भूक लागले, गल्लीमध्ये आलोय सी एस टीच्या. इथून स्टेशन पाच मिनिटावरती. भूक लागली, बोललो चला काहीतरी खाऊ. आणि फ्राईड राईस आपला फेवरेट आहे. चला मस्त खाऊन निघूया पनवेलसाठी.
तर मंडळी, हा छोटासा व्लॉग इथे संपूया. व्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि हा, नेक्स्ट व्लॉग मध्ये आम्ही जाणार आहोत घाटकोपरला भटवाडीला शुभ्राचा डान्स बघायला. तर धमाल येणार आहे, मजा येणार आहे. स्टे ट्यून. तोपर्यंत जय महाराष्ट्र.
काय आलं? झुंबा का झुंबा?